बऱ्याच दिवसांपासून मेगा भरती किंवा मग महाभरतीची जे काही विद्यार्थी वाट बघत आहेत, त्या भरतीसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी एक आशेचा किरण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, सांगितलेलं आहे की येत्या 150 दिवसात या ठिकाणी मेगा भरतीची शक्यता असणार आहे. अशा प्रकारचं त्यांनी ट्विट केलेलं आहे. त्या कारणामुळे जे विद्यार्थी रोजगाराच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी जो काही आपला अभ्यास आहे त्या अभ्यासाची लिंक व्यवस्थित ठेवावी आणि अभ्यास त्यांचा सुरू ठेवावा. त्यामध्ये मराठी ग्रामर असेल आणि इंग्लिश ग्रामर असेल, हे दोन प्रश्न, हे दोन घटक जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. गणितसुद्धा महत्त्वाचं आहे, GKसुद्धा महत्त्वाचा आहे, परंतु मराठी ग्रामर आणि इंग्रजी ग्रामर जर त्याचा अभ्यास व्यवस्थित झाला तर ते प्रश्न सोपे असतात. त्यामुळे त्यावरसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त भर या ठिकाणी द्यायचा आहे. नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नवीन पदभरती त्यांनी ट्विट केलेलं आहे. नवीन पदभरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीची बिंदुनामावलीतील सर्व पदे भरणार, हा एक विषय आहे. यासोबतच नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम 150 दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार, असं यांनी सांगितलेलं आहे. महत्त्वाची अपडेट आहे आणि स्वतः गृहमंत्री आहेत, त्या कारणामुळे पोलीस भरतीची जाहिरात निघू शकते, तलाठीची जाहिरात निघू शकते, वनसेवक आहे, वनमजूर आहे, वनरक्षक आहे, त्यानंतर आपला नगर परिषदच्या जागा आहेत, कोतवालच्या जागा आहेत, आरोग्य विभागाच्या काही जागा आहेत. तर ह्या सर्व ज्या काही वॅकन्सी आहेत ह्या वॅकन्सी निघू शकतात. जेव्हा निघतील तेव्हा निघतील, त्या जागा भरणं सुरूच असतात काही प्रमाणामध्ये. तर आपला जो अभ्यास आहे हा या अभ्यासामध्ये खंड पडू न देता तुम्ही या परीक्षेची तयारी करत राहा. यासाठी ही छोटीशी अपडेट तुम्हाला देण्यात येत आहे. याचबरोबर मराठीचे जे काही प्रश्न आहेत अत्यंत सोपे किंवा मग इंग्लिश ग्रामरचे जे काही प्रश्न आहेत अत्यंत सोपे, ते प्रश्न शॉर्टच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी अपलोड करत असतो आणि यानंतरसुद्धा अपलोड करत राहू. ते तुम्ही चेक करत राहा. वारंवार परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत तेच प्रश्न आपण या ठिकाणी रिपीट करणार आहोत. यामध्ये मराठी व्याकरणमध्ये जे काही शब्द असतात किंवा मग शब्दाचे अर्थ असतात, समूहवाचक शब्द असतात किंवा मग वाक्प्रचार म्हणी असतात, त्याचबरोबर जे काही साहित्य आहेत, कोणतं पुस्तक असेल, कादंबरी असेल, हे सर्व नाटकं असतील, हे सर्व जे घटक आहेत हे वारंवार परीक्षेमध्ये विचारल्या जातात. TCSमध्ये सुद्धा तेच विचारतात आणि IBPSमध्ये सुद्धा तेच विचारतात. त्यासाठी त्या प्रश्नावर सुद्धा तुमची नजर असणं आवश्यक आहे. अत्यंत सोपे प्रश्न असतात, परंतु त्या ठिकाणी आपल्याला जेव्हा आपण ते एक्झाममध्ये बघतो तेव्हा त्या ठिकाणी आपलं कन्फ्युजन होतं. जसं आवाज आहे तर या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न असतो आवाजासंदर्भात, ध्वनी संदर्भात, तर मोरांचा काय असतो हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे जर तुम्हाला माहीत असेल तर, आणि नसेल माहीत तर हे माहिती करून घ्या.
मोरांचा जो आवाज असतो त्याला काय म्हणतात? हा प्रश्न प्रत्येक TCSच्या परीक्षेमध्ये जवळपास आलेला आहे. त्या त्या प्रश्नावरसुद्धा तुम्ही लक्ष असू द्या. आपणसुद्धा व्हिडिओ अपलोड करत असतो, ते व्हिडिओसुद्धा चेक करत राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद, thank you.